नमस्कार गावाल्यानो, कसा बरा? तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या मिनी कोकणमधून, म्हणजेच आपल्या गावातून, सफाळ्याला आपलं जे गाव आहे एडवण, त्या गावातून सगळ्यांचं स्वागत आहे. आता तुम्ही बघताय की आपल्या वाडीमध्ये जो नारळ आहे त्या नारळामध्ये जे सुकलेले नारळाची पेंड आहे ते आपण आता पाडणार आहोत. पाडल्यानंतर आपण तुम्हाला नारळ मशीनद्वारे कसे सोलले जातात ते सुद्धा दाखवणार आहे. त्याच्यामुळे व्हिडिओ स्किप करू नका, शेवटपर्यंत व्हिडिओ बघा. तर अशा प्रकारे हे नारळ तुम्ही पाडू शकता. नारळ पाडण्यासाठी एक जुगाड केलेला आहे. एक लोखंडी जी सळई आहे तिला वाकवून एका बांबूच्या सहाय्याने आकडा बनवलेला आहे आणि अशा प्रकारे तुम्ही सहजपणे अगदी आरामात अशा प्रकारे हे नारळ पाडू शकता. काही ठिकाणी माणसांना बोलवून नारळ पाडले जातात, पण समजा कोणी उपलब्ध नसेल तर तुम्ही अशा प्रकारे आपला जुगाड बनवून नारळ पाडू शकता. मित्रांनो, आता आपण हे जे नारळ पाडलेले आहेत ते आता गोळा करून घेऊया आणि थोड्या वेळात तुम्हाला दाखवतो की हे जे सगळे नारळ पाडलेले आहेत ते आपण मशीनद्वारे कसे सोलणार आहोत. व्हिडिओसोबत राहा. मित्रांनो, तुम्ही बघू शकता आता हे एवढे नारळ आपण जमा केलेले आहेत आणि मगापासून तुम्हाला मी सांगतो की जी मशीन आपण नारळ सोलण्यासाठी वापरणार आहोत ती मशीन ही आहे. तर थोडक्यात तुम्हाला या मशीनची मी माहिती सांगतो. असे वरती हे दोन दाते असतात, हा एक हँडल असतो. या हँडल आणि दात्यांचा वापर करून आपल्याला नारळ सोलायचा आहे. आणि ही मशीन आम्ही एक 1.5-2 वर्षापूर्वी एक 500 रुपयाला घेतली होती. आता कदाचित त्याची किंमत मार्केटमध्ये किती आहे अंदाज नाही, पण एक 600-700 रुपयेपर्यंत तुम्हाला मिळून जाईल. चांगली आहे, 2 वर्ष झाली आम्ही वापरतोय, कुठलाही बिघाड नाही. आता एक नारळ तुम्हाला मी सोलून दाखवतो. हा नारळ घेतलेला आहे, तुम्ही असं उभं राहू शकता आणि हा जो नारळ आहे असा पकडून आपण थोडासा जोर लावून असा त्या दात्यावर मारायचा आहे आणि हा जो उजवा हँडल आहे हा असा वर उचलायचा आहे. वर उचलल्यानंतर तुम्ही बघू शकता हा असा नारळ सोलला गेलेला आहे. असं तुम्ही 2-3 ठिकाणी करायचं आहे.
तुमच्या अंदाजाप्रमाणे तुम्ही 2-3 वेळा करू शकता. आणि बघा, हा अशा प्रकारे तुम्ही पटकन कमी वेळामध्ये नारळ सोलू शकता. आता मी हे सगळे नारळ सोलतो आणि सगळे नारळ सोलल्यानंतर आपण भेटूया. Thank you. तुम्ही बघू शकता, हे एवढे नारळ आपण आता सोलून घेतलेले आहेत. नारळ सोलल्यानंतर म्हणजे नारळाचा वरचा भाग जो असतो ह्याला सोडणं म्हणतात. तुमच्याकडे काय म्हणतात मला नक्की कमेंट करून सांगा. या सोडण्याचा उपयोग असा आहे की हे थोडंसं पाण्यात भिजवून ठेवायचं आहे. भिजवून ठेवल्यानंतर त्याच्यापासून जे धागे निघतात त्या धाग्यांपासून आपण काथा बनवतो. त्याच्यानंतर काही ठिकाणी गावामध्ये ह्याचा वापर जळणासाठी केला जातो. आणि अजून काही उपयोग असतील तर तुम्ही मला नक्की सांगा. हा व्हिडिओ कसा वाटला तो तुम्ही मला नक्की कमेंट करून सांगा. आणि व्हिडिओ आवडला असेल नक्की चॅनलला लाईक सबस्क्राईब करा, कारण तुमचं एक सबस्क्राईब आणि लाईकने आम्हाला फार अशी ऊर्जा मिळते. भेटूया लवकरच नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत पाहत राहा RC vlog. Thank you.